तर मित्रांनो, बिग बॉसची ना या आठवड्याची थीम आहे जंगलराज आणि त्याचा बीबी करन्सीचा जो टास्क आहे तो काल झाला आणि तो टास्क इतका मस्त होता, त्यात सगळे सदस्य खेळले वगैरे आणि खूप मजा मस्ती केली, म्हणजे ब- आम्हाला बघायला खूपच ते आवडला. पण आता परत नवीन आलेले तुम्ही प्रोमो पाहिलात का? त्यात परत तीच फायटिंग, तीच लँग्वेज आणि एकमेकांना धक्काबुक्की देणं स्टार्ट झालंय. म्हणजे अर्थातच सदस्यांचा ते एक दडपण असेलच, कारण मागच्या आठवड्यात आर्या आणि निक्कीमध्ये जे वाद झालं त्यामुळे कॅप्टन्सी टास्क रद्द करण्यात आला. तर आठवडाभर कोण कॅप्टन नव्हता आणि त्यामुळे काहीतरी रूल्स ब्रेक करण्यात आले, सदस्य झोपत होते आणि इतर काहीतरी मॅनेजमेंट नाही झालं. तर त्यासाठी या आठवड्यात कॅप्टनची तर गरज आहेच, पण आता जसजसे दिवस कमी होत आहेत तसे अ, सदस्यांना इम्युनिटीची जाणीव झाली, म्हणून प्रत्येकानं असं वाटतं की मी कॅप्टन बनावा आणि त्यासाठी प्रत्येक सदस्य या प्रोमोमध्ये लढताना दिसतोय. आणि ह्या प्रोमोमध्ये एक मोठी गोष्ट तर ही आहे की अरबाज आणि निक्कीमध्ये पुन्हा वाद झालाय आणि त्या नादात पुन्हा ते अरबाज अ, तोडातोड करतोय, फेकाफेक करतोय, ग्लास तोडतोय, काहीतरी अ, क- काहीतरी बेडवर मारामारी करतोय. यावेळेस ना बिग बॉसनी अरबाजच्या अशा वागण्यावर सक्त काहीतरी पाऊल उचलला पाहिजे, म्हणजे त्याला ये- हे जे तो करतो तोडफोड त्यासाठी शिक्षा देणं गरजेचं आहे. कारण आर्याला जर त्यांनी अशी शिक्षा दिली आहे की ती रोज तोडते तर बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान करणं हे पण रूल येतं, तर त्यासाठी बिग बॉसने अरबाजला शिक्षा दिलीच पाहिजे. आणि प्रोमोमध्ये ना प्रत्येक सदस्य लढताना दिसतोय आणि कॅप्टन बनण्याचा प्रयत्न करतोय, पण शेवटी कॅप्टन तर कोणतरी एकच बनेल. तर या आठवड्यात कोणी कॅप्टन बनावं असं तुम्हाला वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना मराठी कलर या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.